मी माझ्या कल्पनेने जाहलोसे पांगुळ, चालता न चलवेची कोठे न मिळे स्थळ. हिंडलो दिशा दाही श्रम जाहला केवळ, कारण ही भ्रांती वारी कै भेटे गुरु दयाळ. धर्म जागो गुरु महिमा देही दाविला देव, निवारुनी भवर जाळे अवघा निरसला भेव. कर्म त्या अकर्माच्या लागती वाटे ठेसा, संपत्ती विपत्तीचा मानिला भरवसा. कन्यापुत्र आप्तजन हा तो सहज वोळसा, या भ्रमडोही बुडालो धावे गुरुराया सर्वेशा. येऊनी गुरुनाथे माथा ठेविला करू, अज्ञान तिमिर गेले शुद्ध मार्ग साचारू. गरजत चालियेलो फिटला अज्ञान अंधारू, एका जनार्दनी माझा श्री गुरु उदारू. श्रोते हो, नाथांचा हा पांगुळ शरीराने पांगळा नाही, पण पारमार्थिक दृष्टीने पांगळा आहे. विषय सुखाच्या कल्पनेने तो भ्रमित झाल्याने त्याला मार्ग दिसत नाही. त्याने परमात्म्याच्या प्राप्तीसाठी स्वतः खूप मार्ग शोधले, पण ते सर्व व्यर्थ गेले. शेवटी संतांना शरण गेल्यावर त्यांनी त्याला मार्ग दाखवला आणि त्याचे पंगुत्व घालवले. हेच नाथ महाराजांनी या पांगुळ रूपकाद्वारे सांगितले आहे. तो पांगळा जीव म्हणतो, मी माझ्या विषय सुखाच्या कल्पनेमुळे पांगळा झालो आहे. चालत असताना चालता येईना, मार्ग मिळेना, कोणत्या स्थळी जावे हे कळेना. त्यामुळे मी दाही दिशा हिंडलो, म्हणजे दाही दिशांनी कल्पना केली, पण सर्व व्यर्थ गेले. आता मी कोणास शरण जाऊ? मला दयावंत सद्गुरू केव्हा भेटतील बरे? खरे तर जीव स्वतः ब्रह्मरूपच आहे, पण तो विषयाच्या आसक्तीने संसार पाशात अडकतो आणि विषयाच्या भ्रामक कल्पनेमुळे तो पांगळा होतो, म्हणजे त्याची मती कुंठित होते.
पुन्हा ब्रह्मरूप प्राप्त करण्यासाठी तो पुष्कळ प्रयत्न करतो, पण त्याला मार्ग सापडत नाही, कारण त्याची भिस्त त्याच्या मनावरच असते आणि हे मन तर नानाविध कल्पनांनी भरलेले असते. या अवस्थेचे वर्णन करताना तुकाराम महाराज म्हणतात, पांगुळ झालो देवा नाही हात ना पाय, बैसलो जयावरी सैराट ते जाय. अर्थात हातीपायी धड असला तरी ज्या मनावर तो अवलंबून असतो ते मनच सैराट असल्याने ते त्याला योग्य मार्ग कसा दाखवणार? ज्ञानेश्वर महाराजही या मनाबद्दल सावधगिरीचा इशारा देताना हरिपाठात म्हणतात, मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला. शेवटी हा जीव थकून जाऊन म्हणतो की मला कोण वाट दाखवील, मला सद्गुरू कधी भेटतील. याप्रमाणे या जीवास सद्गुरू भेटीची तळमळ लागली. पुढे हा पांगुळलेला जीव सांगतो, गुरुचा महिमा केवढा मोठा आहे. अहो, त्यांनी मला माझ्यातच स्थित असलेला देव दाखविला आणि संसार पाश दूर करून सर्व भीती नाहीशी केली. कृपावंत सद्गुरूंना जीवाची या विषयापासून सुटका करून घेण्याची आर्त तळमळ समजते आणि ते या जीवाला मदत करण्यासाठी धावून येतात. त्यांच्या कृपेमुळे त्याला आत्मसाक्षात्कार होतो. परमात्म्याला दुसरीकडे हुडकण्याचे कारण नसून तो आपल्या देहातच आहे, त्याचं दर्शन ते घडवून आणतात. जीवाची खरे तर जवळी आहे परी भेटेना अशी अवस्था असते, पण सद्गुरू त्या जीवावरचे ते मायेचे संसाराचे जाळे दूर करून देतात आणि त्याच्या देहातल्या देवाचे दर्शन घडवतात. अज्ञानामुळे आणि फक्त स्वतःच्या मनाचाच आधार घेतलेल्या जीवाला हे देवदर्शन होत नव्हते. त्यामुळे हा जीव भेदभावाने नांदत होता, त्यामुळे त्याला भीती वाटत होती. परंतु सद्गुरू कृपेने त्याची ही भीती निघून गेली. तुकाराम महाराज म्हणतात, सापडला देव तुका म्हणे गेला भेव. या जीवाला अज्ञानामुळे आपण कसे पांगळे होऊन दुःखाचा सामना करत होतो ते आठवते. तो म्हणतो, मी भ्रमरूपी डोहात बुडालो होतो. हा संसारच मला खरा वाटत होता, परंतु मी माझ्या सद्गुरूंना शरण जाऊन त्यांचा धावा केला. दयावंत सद्गुरूंनी माझ्या मस्तकावर भिवू नकोस असे म्हणून वरदहस्त ठेवला. त्यामुळे माझे अज्ञान दूर झाले, माझे पंगुत्व संपले. शुद्ध आचाराचा मार्ग मला नाथ महाराज म्हणतात केवळ सद्गुरूंनीच दाखवला आणि त्यामुळे मी हा मार्ग सापडल्यामुळे आनंदाने आरोळी ठोकून चालू लागलो. हे केवळ सद्गुरू कृपेनच शक्य होते. त्यामुळे तुम्हीही सद्गुरूंना शरण.